नमस्कार मंडळी, Amrpali's annpurna kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज मी व्लॉग बनवलेला आहे, एक मिनी व्लॉग. आणि त्याच्यामध्ये बघा आपण पाहतोय की मी चिकनचं सु मटनची सुक्का रेसिपी बनवलेली आहे, मटनची भाजी बनवलेली आहे. आणि हे सगळं आवरून आता मी चाललेली आहे माहेरी. आणि जाता जाता म्हटलं यांना की चला आपण डीमार्टला जाऊया, दोनच कुल्फी घ्या म्हणलं समर्थला आणि मला, तर कशाचं काय मग असं म्हणता म्हणता हे पण घ्यायचं आहे ते पण घ्यायचं आहे करत करत मस्तपैकी आम्ही बिलाचा गाडा वाढवलाच. आणि शेवटी मग आम्ही निघालो. आणि माहेरी जाताना कशी एक एक्साइटमेंट असते ना, मस्त आता निवांत आराम करायचा. आणि मस्त समर्थाने मी खूप एक्सायटेड होतो. शाळेला सुट्ट्या लागून दहा बारा दिवस झालेले होते, तरी पण मी त्याला घेऊन गेली नव्हते, म्हणून त्याची सारखी माझ्या मागं कटकट कटकट चालू होते. आणि जाताना खूप पाऊस होता गाडीमध्ये. आणि त्याच्यानंतर थोड्याच वेळाने यांनी म्हटले की बघ आता खूप पाऊस आहे, नंतर कसं. मी म्हटलं तुम्ही चला, मला माहिती आहे आमच्या गावाला कधीच पाऊस नसतो. आणि मराठवाड्याची हीच तर परिस्थिती आहे की एका साईडला पाऊस असतो तर एका साईडला पाऊस नसतो, हा नेहमीचाच प्रॉब्लेम आहे. आणि मस्त असं एन्जॉय करत आम्ही पोहोचलेलो होतो येरमाळ्यापर्यंत. आणि तिथं इतकं मस्त असं देवीचं यात्रेची सगळी तयारी सुरू होती आणि छान रहाटपाळणे लागलेले होते. तिथंच देवीचं पालखीही आणली जाते आणि तिथंच पूजाही असते आणि तिथं सगळे लोक दर्शनासाठी जातात. येडाईची यात्रा म्हटलं जातं ह्याला. आणि तिथून पुढं तर एवढा खूप मोठा मुसळधार पाऊस होता. आणि त्याच्यानंतर आम्ही थोड्या वेळातच पोहोचणारच होतो आणि तेवढ्यात एका ठिकाणी थांबायचं होतं आम्हाला की जिथं खूप छान अशी प्रसिद्ध भजी भजी भेटतात आणि ते खायची होती. पण पावसामुळं तो पण प्लॅन आमचा फ्लॉप झाला. आणि फायनली आम्ही गावाच्या जवळजवळ पोहोचलो. आणि बघा आम्ही पोहोचल्या पोहोचल्या समर्थची एक्साइटमेंट आणि आई पण किती खुश आहे, सगळे खूप खुश आहेत. आणि आमची पाठीमागची छकुली पण लगेचच आली समर्थला भेटायला आणि तिला पण खेळायला कुणीच नसते समर्थशिवाय, त्याच्यामुळं एकदम मस्त सगळे खुश होते. बघा आजीचा लाड, आजीच्या प्रेमाशिवाय सगळं काही अपूर्ण असतं. आणि आता नेक्स्ट पार्टमध्ये तर तुम्ही पाहू शकता ह्यांची दोघांची मस्ती. आणि नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुम्हाला आता असेच डेली मिनी व्लॉग बघायला मिळणार आहेत. आणि धन्यवाद. कसा वाटला व्लॉग नक्की कमेंट करून सांगा. मग मी कुठं येऊ? येऊ का मग? अरे सावकाश सावकाश. काय दाखवणार आहे तुम्हाला? काय दाखवती? <laughs> काय केली काय केली तू?
बघ मी काय केलं, मुलं दाखवते घेऊन आली का स्वतःला घेऊन दाखवत आली.
बापरे,
कसलं भारी गेलो.
काय काय बनवलंय बघा, क्रिएटिव्हिटी काय पण बनवलं.
काय केलंय? अ- अरे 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 अरे, वाव, लय मस्त केले ना, छान छान.
त्या घराला इथं हे केलं.
दुबई आणि मी ही बुर्ज खलिफा बनायला लागलो. ही अ, आणि ही अ, मोठी बिल्डिंग दुबईची आणि ती ही पार्किंगची ट्रेन.
बुर्ज खलिफा.
ए, धक्का लावू नको ना.
अरो तिकडं हो, पलीकडे
दादा.
फुलं लावून लय छान दिसतंय ग ते.
हे ओके, हे फुलं लावून दाखव. हे हे बघ, आपल्याला गुलदस्ता बनवायचा ना फुलाचा छान.
वाव, किती छान आहे.
हे बघ.
बघा ना किती छान केलं.